पण वाटतं का की गावाकडचं पाणी भारी लागतं आणि शहरातलं कसं तरी? का बदलते पाण्याची चव? आज आपण हे सायन्सनी समजून घेणार आहोत. पाणी ही एक टेस्टलेस चीज आहे, पण तरीसुद्धा त्याची चव वेगवेगळी का लागते? कारण पाण्याच्या चवीत फरक करतात त्यातले मिनरल्स, म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम, आयरन वगैरे. शहरात क्लोरिनेशनमुळे पाण्यात थोडासा केमिकल स्मेल येतो, तर गावातले ग्राउंड वॉटर हे थेट जमिनीच्या खडकांमधून येतं, जिथे त्याला वेगवेगळ्या मिनरल्सचा नॅचरल फ्लेवर मिळतो. पाण्याचे दोन प्रकार, सॉफ्ट वॉटर आणि हार्ड वॉटर. सॉफ्ट वॉटरमध्ये सोडियम जास्त असतो आणि हे सिटी वॉटर प्युरिफायर्समध्ये दिसतं. हार्ड वॉटरमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त, हे बोरिंग वेल्स आणि बोर पंप्समधून मिळतं. हार्ड वॉटर थोडंसं खरकटं वाटू शकतं, पण हेच पाणी बॉडीला काही न्यूट्रिएंट्स देतं. पाण्याची चव फक्त जिभेवर नाही, तर आपल्या शरीरावर पण प्रभाव टाकते. उदाहरणार्थ, आयरन जास्त असलेलं पाणी अनिमियासाठी उपयोगी, पण तेच जास्त झालं तर पोट बिघडवू शकतं. फ्लोराईड जास्त असलेलं पाणी दातांसाठी चांगलं, पण हाडांवर वाईट. म्हणून पुढच्या वेळेस तुम्ही पाणी प्याल तेव्हा लक्ष द्या त्याच्या चवीलाही, कारण त्यातूनच तुम्हाला कळेल निसर्ग तुमचं आरोग्य कसं घडवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा तुमच्या गावातलं पाणी कसं लागतं आणि शेअर करा तुमच्या पाण्याचं रहस्य.